आपण जेव्हा जेव्हा गडावर येऊ ना, तेव्हा आपल्याला या आपल्या प्रेमाचं प्रतीक बघायला भेटेल.
ही पृथ्वी आहे का?
अ- अ- अक्षय, हे रक्त कसलं रे?
अरे, ते आमचं रगात आहे रे, स्वराज्याचं रगात. आणि हे दगड, हे दगड म्हणजे आम्ही आणि ते रगात म्हणजे स्वराज रे.
जसं
तुम्हाला डिस्टर्ब होतंय. अरे, हे गडकोट जिंकण्यासाठी कित्येक मावळ्यांनी प्राणांची आहुती दिली रे. इथं पिऊन धिंगाणा घालता. ह्या भिंतीवर तुमच्या प्रेमाचं प्रतीक कोरण्यापेक्षा अरे, आपल्या पोराबाळांच्या मनावर स्वराज्याचा आणि महाराजांचा इतिहास कोरा रे, महाराजांचा इतिहास कोरा. गनिम आलं वाटतं, मला जावं लागणार. हर हर महादेव, महादेव, महादेव.